श्री स्वामी समर्थ. आज आपण संक्रांती स्पेशल रेसिपी बघणार आहोत. तर आज आपण तिलगुल न करता तिळाची वडी बघणार आहोत. आता ही जी वडी आहे ना ती बॅचलर किंवा मग नवशिकू जरी तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल ना तरीसुद्धा अशीच एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये तयार होते. आता यासाठी तुम्ही काय साहित्य वापरायचं किंवा मग किती प्रमाणामध्ये वापरायचं हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण ही एकदा वडी बनवलीत की साधारण 15-20 दिवस काय महिनाभरसुद्धा अजिबातही खराब होत नाही. आता ती कशी टिकवायची, कसं व्यवस्थित असं साहित्य वापरायचं योग्य प्रमाणामध्ये हे तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आता तुम्ही बघू शकता किती मस्त अशी ही खुटखुटीत वडी तयार झालेली आहे. चला आता वडीसाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी घेतलेले आहेत 1 वाटी तीळ. आता हे जे तीळ आहेत ते गावरान तीळ आहेत, पॉलिश तीळ नाही आहेत. पॉलिश तीळ आहेत त्याला चव लागत नाही व्यवस्थित. असे जर तुम्ही गावरान तीळ घेतले तर व्यवस्थित मस्त अशी ही चव लागते. आता त्याच प्रमाणामध्ये आपल्याला 1 वाटी एवढं शेंगदाणे घ्यायचं. आता तीळ आणि शेंगदाणे ज्याचं ते दोघांचं प्रमाण जेवढं आहे तेवढा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. चला वडी बनवण्यासाठी आपण तयारी करूया. तर वडी बनवण्यासाठी आपल्याला शेंगदाणे आणि तीळ आहे ते चांगले खमंग भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे कढई गरम करत ठेवलेली, त्यामध्ये जे आपण 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत त्याला भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजताना नेहमी लक्षात ठेवायचं की गॅसची फ्लेम आहे ती लो करूनच आपल्याला ही शेंगदाणे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले खमंग आणि तडतडेपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. अजिबात हाय फ्लेम करायचा नाही आहे. तर मग बघू शकताय काही वेळाने इथं खमंग मस्त तडतडेपर्यंत शेंगदाण्यांना डाग लागेपर्यंत इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि त्यांना एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजताना सुद्धा आपली गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला लो फ्लेम करायची आहे आणि लो फ्लेमवरतीच तीळ तडतडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. चांगले खमंग लो फ्लेमवरती तीळ भाजून झाले की त्यांना सुद्धा आपण एक वेगळ्या डिशमध्ये काढून ठेवणार आहोत. एकत्र काढायचे नाही आहेत, आपल्याला वेगवेगळ्या डिशमध्येच तीळ आणि शेंगदाणे आहेत ते काढून घ्यायचे. तर बघा इथे तीळ आहेत ते मस्त तडतडू लागलेले आहेत आणि खमंग असे भाजून झालेले आहेत. आता हे शेंगदाणे आणि तीळ आहेत ते तुम्ही बघू शकता इथं मी वेगवेगळ्या डिशमध्ये काढून घेतलेलं आहे आणि तीळ आहेत ते मी इथे मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. आता ती व्हिडिओ आहे ती माझ्याकडून स्किप झालेली आहे. पूर्णपणे हे साहित्य थंड झालं की आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. गरम असताना आपल्याला मिक्सरमधून फिरवायचं नाही आहे. तर तीळ थंड झाल्याच्या नंतर मी त्याला मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. फाईन अशी त्याची पूड करून घेतलेली आहे. आता त्याच भांड्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून सुद्धा त्याची फाईन अशी पूड करून घेणार आहोत, मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत.
तर बघू शकता इथे मी एक वाटी जे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. त्यानंतरच मिक्सरमधून फाईन अशी त्याची पूड करून घेतलेली आहे. आणि जे आपण तिलाचं मिश्रण किंवा मग पूड करून घेतलेली आणि ती ज्या ताटामध्ये ठेवलेली त्यामध्येच आपल्याला ही शेंगदाण्याची पूड टाकायची आहे. आता त्यामध्ये आपल्याला वेलची पूड टाकायची आहे आणि जायफळ टाकायचं आहे. इथे मी टाकणार आहे 1-1.5 चमचा एवढं वेलची पूड आणि आपण इथे गूळ टाकणार आहोत या मिश्रणामध्ये, त्याच कारणाने आपल्याला इथे जायफळ टाकायचं आहे. जायफळ जर तुम्ही कोणत्याही गुळाच्या पदार्थामध्ये टाकलं की ती चवीला देखील मस्त लागतं आणि पचायला देखील हलकं जातं. तर मग थोडंसं जायफळ आहे ते मी क्रश करून टाकणार आहे आणि हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला चांगलं असं मिक्स करायचं आहे. आता ह्या स्टेजलाच तुम्हाला जायफळ आणि इलायची आहे ती टाकायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये थोडीशी सुंठ पावडर टाकलीत तरीसुद्धा जमू शकते. आता जर तुम्ही ही जायफळ, सुंठ पावडर किंवा मग वेलची पावडर जी टाकणार आहे ती याच मिश्रणामध्ये का टाकायची? याच मिश्रणामध्ये टाकल्याने ही चांगली अशी एकसारखी मिक्स होते. जर तुम्ही गूळ वितळल्याच्या नंतर गुळामध्ये टाकली तर ती चांगली अशी मिक्स होत नाही किंवा मग जिथे गूळ असेल तिथेच ती बसून राहते. आता समजा या पद्धतीने टाकली तर पूर्णपणे मिश्रणामध्ये मिक्स होऊन जाते. आता आपल्याला गुळाची वडी करण्या अगोदर एक पूर्वतयारी करायची आहे, ती म्हणजे ज्या प्लेटमध्ये किंवा मग ज्या ट्रेमध्ये आपण वडी थापणार आहोत त्या ट्रेला किंवा मग प्लेटला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे तूप लावून ही जी प्लेट आहे ती आपल्याला साईडला ठेवायची आहे. चला आता आपण वडी करायला सुरुवात करूया. चला गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये 2-2.5 चमचे एवढं आपल्याला तूप टाकायचं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही डालडा खात असाल तर डालडा वापरला तरीसुद्धा जमू शकते. आता तूप थोडंसं गरम झालं की आपल्याला लगेच त्यामध्ये जो गूळ घेतलेला आहे 2 वाटी तो टाकायचा आहे आणि त्याला विरघळेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला अजिबातही गुळाचा पाक बनवायचा नाही आहे, फक्त गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर मग बघू शकता इथे गूळ आहे तो व्यवस्थित असा आणि पटकन असा विरघळला जात आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला लो फ्लेमच ठेवायची आहे, हाय फ्लेम अजिबातही करायची नाही आहे, नाहीतर जो गुळ आहे तो विरघळेल पण त्याचा पाकसुद्धा बनू शकतो. आता बघू शकताय काही वेळानेच इथे साधारण एखाद मिनटं झालेला असेल आणि गूळ आहे तो पटकन असा विरघळलेला आहे. गूळ विरघळला की त्यामध्ये लगेच आपल्याला जे आपण मिश्रण करून ठेवलेलं आहे, जे शेंगदाण्याची पूड आणि तिलाची पूड जे मिश्रण केलेलं आहे ते यामध्ये टाकायचं आहे लगेच आणि त्याला चांगला असा आपल्याला परतून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे.
एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला हा जो गुळाचा पाक बनवलेला आहे म्हणजे जो आपण गूळ वितळवून घेतलेला आहे त्याला शिजू द्यायचा नाहीये. गूळ विरघळला की आपल्याला लगेच ही पूड टाकायची आहे तिळाची आणि शेंगदाण्याची आणि त्याला चांगलं असं मिक्स करायचं आहे, एकजीव करायचा आहे त्या गुळामध्ये. पुन्हा एकदा मी तुम्हाला आठवण करून देते की आपली जी गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला लो फ्लेमच ठेवायची आहे, मीडियम, हाय किंवा मग आपल्याला गॅस आहे तो बंद करायचा नाहीये. तर मग बघू शकता इथं मी मस्त असं ह्या लो फ्लेमवरतीच हे मिश्रण आहे ते चांगलं असं एकजीव करून झालेलं आहे. मिश्रण व्यवस्थित असं मिक्स झालं की आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती बंद करायची आहे आणि आपल्याला ही वडी आहे ती लगेच थापून घ्यायची आहे. आता ही जी प्रोसेस आहे ती आपल्याला झटपट करायची आहे, त्याच कारणाने आपण प्लेटला तूप लावून घेतलेला. आता जी आपण तूप लावलेली प्लेट आहे ती घ्यायची आहे आणि त्याच्यावरती थोडेसे तीळ टाकलेले आहेत. तीळ टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, त्याऐवजी जर तुम्ही काजू बदामाचे काप टाकले तरीसुद्धा जमू शकतं. आता जे आपण मिश्रण केलेलं आहे वडी बनवण्यासाठी ते टाकायचं आहे आणि त्याला व्यवस्थित एकसारखं आपल्याला थापून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही जी वडी आहे ती आपल्याला थापून घ्यायची आहे. थोडेसे मी वरून गार्निशिंगसाठी तीळ टाकत आहे, म्हणजे tilachi vadi आहे हे एकदम कळून येतं, पटकन समजलं जातं. आता हे तीळ टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे किंवा मग तिळाच्या ऐवजी तुम्ही तर काजू बदाम कोणतेही ड्रायफ्रूट टाकलेत तरीसुद्धा जमू शकतात. आता इथे आपल्याला व्यवस्थित अशी थापून घ्यायची आहे. ते मी हातानेच थापत आहे, हाताला सोचेल एवढं हे गार झालेलं आहे. जर तुम्हाला अजून पण गरम लागत असेल तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एखादी वाटी घ्यायची आहे आणि वाटीच्या साहाय्याने हे थापून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं इथे ही वडी आहे ते थापून झालेले आहेत. आता आपल्याला लगेच ही वड्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही ही पूर्णपणे गार होऊ दिली तर वड्या आहेत त्या अजिबात कट करता येणार नाहीत. त्याच कारणाने आपल्याला झटपट ही वडी थापून याचा वड्यांचा आकार आहे तो त्याला द्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही आकारामध्ये किंवा मग कोणत्याही साईजमध्ये तुम्ही त्या कट करू शकताय. तर बघू शकताय मी ते ह्या वड्या आहेत त्या कट करून झालेल्या आहेत, पण आपल्याला वडी आहे ती लगेच काढायची नाहीये, पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे, त्यानंतरच आपल्याला हे वड्या आहेत त्या काढायच्या आहेत. तर बघू शकता अर्धा पाऊण तास झालेला आहे आणि मस्त अशा ह्या वड्या थंड झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता किती इझिली ह्या वड्या निघालेल्या आहेत. अजिबात ही तुटलेली नाही आहेत वड्या किंवा मग क्रॅक गेलेले नाही आहेत. मस्त एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये जसं आपण कापलेल्या किंवा मग आकार दिलेला त्या वड्यांना तशाच ह्या वड्या निघून तयार झालेल्या आहेत.
चला आता ह्या वड्या तर व्यवस्थित अशा निघालेल्या आहेत. आता ह्या खुटखुटीत झालेल्या आहेत की नाही हे मी तुम्हाला दाखवते. बघू शकता किती मस्त अशा ह्या खुटखुटीत वड्या झालेल्या आहेत. जशी आपण नारळाची वडी करतो ना त्याचप्रमाणे ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला अजून थोड्याशा कडक पाहिजे असतील, अजून थोड्याशा खुटखुटीत पाहिजे असतील तर जे मिश्रण आहे ते थोडंसं लो फ्लेमवरती परतून घ्यायचे आहेत, म्हणजे अजून मस्त अशा ह्या खुटखुटीत तयार होतील. आता ह्या वड्या तुम्ही एकदा बनवल्यात की साधारण 15-20 दिवस तरी अजिबातही खराब होत नाही. फक्त बनवताना आपल्याला याला पाण्याचा अंश लागू द्यायचा नाहीये किंवा मग ह्या पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर याला हवाबंद डब्यामध्ये पॅक करायचे आहेत आणि घेताना सुद्धा आपल्याला त्याला पाण्याचा अंश लागू द्यायचा नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता ह्या वड्या बनवणं एवढ्या सोप्या आहेत की बॅचलर, नवशिकू किंवा मग पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी पण अशाच एकदम खुटखुटीत तिळाच्या वड्या तयार होतात. चला तिळाच्या खुटखुटीत आणि 15-20 दिवस टिकणाऱ्या वड्या एकदम सहज बनवू शकताय. एवढ्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी सांगितलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. चला आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.